हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, बऱ्याच दिवसांनी आज मी व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर व्हिडिओसाठी काही विशेष असं खास नाही, फक्त संध्याकाळचं रुटीन जेवण जे बनवत होते मी ते मी व्हिडिओ शूट केलेलं आहे. बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ बनवत होते त्यामुळे कॉन्फिडन्स काही येत नव्हता, पण म्हटलं असू दे आज होऊन जाऊ दे व्हिडिओ. बऱ्याच दिवसांनी नवऱ्याने मोबाईल देखील मला घेऊन दिला होता नवीन, सो त्यासाठी मी आज हिंमत केली व्हिडिओ बनवण्यासाठी. आणि त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता आईसुद्धा राऊंड मारत होत्या संध्याकाळच्या, त्या रोजच राऊंड मारतात, त्यांच्या हेल्थसाठी देखील चांगलंच आहे. तर I hope तुम्ही सगळे खुश असाल, सुखी असाल आणि काळजी देखील घेत असाल स्वतःची. बऱ्याच दिवसांनी आज मी व्हिडिओ टाकलेला आहे. सो मी इथे वाटाण्यांची भाजी, हिरव्या वाटाण्यांची भाजी बनवत आहे. तर त्यासाठी मी आधी कुकरला वाटाणे शिजत घातलेले होते. कुकरला मी इथे चार ते पाच शिट्ट्या करून घेतल्या होत्या वाटाण्याला. त्यानंतर त्याच्यात मला लक्षात आलं नंतरला शेवग्याच्या शेंगा देखील टाकायच्या होत्या, ज्या की माझ्या अहोंना खूप आवडतात. सो मी ते मी कट करून घेतल्या शेवग्याच्या शेंगा आधी. तर त्या मी कुकरला चार पाच शिट्ट्या लावून घेतले वाटाणे आणि त्यानंतरला मी कुकरमध्ये ॲड करणार आहे. आणि त्यामध्ये घालण्यासाठी मी इथे कांदा टोमॅटो देखील बारीक बारीक कट करून घेणार आहे. तर इथे मी मला बऱ्याच दिवसांनी मी व्हिडिओ बनवायला घेत होता, तो मला म्हणजे समजतच नव्हतं की कसा व्हिडिओ शूट करू, कसला करू, काय करू. तर म्हटलं चला आज तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करून टाकते, जी की वाटाण्यांची भाजीची रेसिपी आहे. खूपच छान लागते, खूपच अप्रतिम लागते, तुम्ही देखील ट्राय करून बघा. इथे मी दोन छोटे छोटे टोमॅटो देखील घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. मी इथे पुन्हा गॅस चालू केलेला आहे. इथे मी शेवग्याच्या शेंगा ॲड केलेल्या होत्या कुकरमध्ये अजून दोन तीन. सो ते ते माझ्याकडून स्किप झाला तो व्हिडिओ. त्यानंतर मी आता इथे बारीक बारीक टोमॅटो देखील कट करून घेते आहे. तर बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ बनवायचा उद्देश हा की बाबा आपली यूट्यूबची चॅनलची ग्रोथ देखील दिवसेंदिवस कमी होत जाते आणि त्यानंतरला व्ह्यूज देखील कमी होत जातात, त्यानंतर आपला वॉच टाईम जो असतो तो देखील कमी होत जातो. सो म्हटलं चल आपल्याला करायचीच आहे स्टार्टिंग पुन्हा एकदा, तर म्हटलं होऊन जाऊ देत. सो मी म्हटलं आता काय ने नेमकं काय व्हिडिओ करावा, तर म्हटलं ठीक आहे आज आपण संध्याकाळपासून स्टार्ट करणार आहोत, तर जी आपण रेसिपी बनवणार आहोत तीच आपण तुम्हाला दाखवून देऊ. जर तुम्हाला आवडली तर तुम्ही देखील नक्की ट्राय करा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा जर माझे व्हिडिओ आवडले तर. आणि त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता हे माझं किचन किचनमधलं शूट आहे. सो इथे देवारासुद्धा आहे. जर तुम्हाला माझ्या घराची होम टूर हवी असेल तर तुम्ही सांगू शकता, मी ते देखील देईन. त्यानंतर मी इथे वाटाण्यांच्या भाजीमध्ये घालण्यासाठी दोन ते तीन हिरव्या मिरच्या देखील घेतल्या होत्या. तुम्हाला जर नसेल आवडत तुम्ही स्किप देखील करू शकता. त्यानंतर फ्रीजमधून मी अद्रक लसूण देखील घेतलेलं आहे. तर इथे मी कुकरला शेवग्याच्या शेंगा टाकल्यानंतर दोन शिट्ट्या करून घेतल्या आणि त्यानंतर मी कुकर बंद करून घेणार होती.
आणि त्यानंतर आता मी इथे अद्रक लसूण मिरची असं आपण कुटून घेणार आहोत छानपैकी. लसणाच्या दहा ते बारा पाकळ्या इनफ होतात भाजीसाठी. तुम्ही देखील ही भाजी नक्की ट्राय करून बघा, खूपच छान लागते. त्यानंतर इथे दोन दोन विसल आलेले आहेत. त्यानंतर मी इथे बंद करते गॅस. त्यानंतर इथे मी अद्रक लसूण मिरची देखील छान अशी कुटून घेतलेली आहे. मी मार्केटमधली पेस्ट यूज करत नाही, कधीतरी आपलं एमर्जन्सी असेल, घाई गडबडी असेल तेव्हाच मी यूज करते, कारण ती बाजारमधली मार्केटमधली रेडीमेड जी असते ती चांगली नसते आपल्या हेल्थसाठी. त्याच्यात प्रेझर्वेटिव्ह असतात भरपूर, काही काही केमिकल असतात, कलर ॲडेड असतात. सो त्यानंतर आता मी इथे सो तुम्ही बघू शकता कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता. त्यानंतर इथे मी अद्रक लसूण आणि मिरची देखील वाटून घेतलेली आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकता वाटाणे देखील शिजलेले आहेत छान असे. आपल्याला फक्त आता या भाजीला वेगळी अशी कढईमध्ये फोडणी द्यायची आहे, बाकी काही नाही. भाजी अगदी पाच मिनिटात तयार होते. तुम्ही देखील नक्की ट्राय करा, तुमच्या घरातल्यांना सुद्धा नक्की आवडेल. तर अशा प्रकारे इथे कचरासुद्धा मी ताटात जमा केलेला आहे. मी वेगळं असं कचरा बन करून ठेवत नाही, मी एक प्लेट घेते, त्याच्यातच कांदा बटाटा जे काही कचरा असेल त्याच्यात मी तो ठेवते. तुम्ही देखील ही टीप नक्की ट्राय करा, तुमचा वेळेची सुद्धा बचत होईल. त्यानंतर मी इथे कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये मी एक ते दीड चम्मच तेल घेतलेलं आहे. त्यानंतर तेल तापल्यानंतर मी इथे राई आणि जिरे ॲड करणार आहे फोडणीसाठी. राई तडतडल्यानंतरच आपल्याला जिरे घालायचे आहे. त्यानंतर गॅस स्लो करून टाकायचा आहे, जेणेकरून राई जिरे करपू नये. सो त्यानंतर मी इथे कढीपत्ता ॲड केलेला आहे. कढीपत्ता न स्किप केला तरीही चालेल, पण कढीपत्ता आपल्या केसांसाठी, पोटासाठी अगदी आयुर्वेदिक आहे, औषध आहे, आपल्या पोटाला चांगलं आहे ते. त्यासाठी कढीपत्ता नक्की घाला, आपल्या जेवणाला पचन करायला मदत करतं ते. त्यानंतरला इथे मी अद्रक लसूण मिरची जे वाटण केलेलं होतं ते देखील मी ॲड केलं. त्यानंतर ते परतल्यानंतर मी इथे कांदा देखील ॲड करत आहे. कांदा छान असा कलसून घ्यायचा आहे, बघू शकता तुम्ही. कांदा कलसून झाल्यानंतर मी इथे टोमॅटो ॲड केलेला आहे. टोमॅटो देखील छान असा परतून घ्यायचा आहे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. दोन ते तीन मिनटं इथे मी कांदा टोमॅटो परतल्यानंतर इथे मी लाल तिखट घातलेलं आहे चवीनुसार, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर थोडा थोडा कांदा लसूण मसाला, थोडा धना हरा सॉरी धना जिरे पावडर, थोडीशी हळद आणि थोडंसं चवीपुरतं मीठ घातलेलं आहे मी इथे. मी आज सर्वात आधी मी वाटाणे शिजवताना त्याच्यात देखील हळद मीठ टाकलेलं होतं, सो मी इथे कमी घातलेलं आहे. तुम्ही ट्राय करून बघू शकता, ही भाजी खूपच छान अशी लागते.
त्यानंतर ही सिक्रेट मसाला मी टाकणार आहे, जो की सिक्रेट मसाला आहे पावभाजी मसाला. त्यामुळे भाजी अगदी छान अशी लागते आणि झटपट बनवून तयार होते. वेगळा काहीही मसाला आपल्याला यूज करायची गरज लागत नाही. त्यानंतर मी इथे मसाला कलसून झाल्यानंतर इथे वाटाणे आणि शेवग्याचे शेंगे जे आहेत वाफवून घेतलेले त्या मी ॲड करत आहे. बघू शकता तुम्ही किती छान अशी दिसत आहे. याला वसा वाटाण्याची उसळ देखील म्हणतात. हे तुम्ही पावसोबत देखील खाऊ शकतात किंवा चपाती भाकरी याच्यासोबत देखील छान लागते. आम्ही भातासोबत देखील खातो. त्यानंतर मी इथे थोडंसं पाणी टाकून घेणार आहे, जास्त नाही, अगदी थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे छान मिक्स करून झाल्यावर ते पाच ते सहा मिनिटाच्यावर याला झाकण ठेवून आपण उकळी करून घेऊ. त्यानंतर बघू शकता मी बऱ्याच दिवसात इथे साडी देखील घातलेली आहे. गरमीमध्ये साडी घालायची इच्छा होत नाही, बट काय करणार, कधीतरी आपल्यालाही घालायला आवडते, नाहीतर आपण गाऊनवरच कम्फर्टेबल असतो, बट कधीतरी असं ड्रेस किंवा साडी देखील घातलेलं उत्तमच आहे. त्यानंतर इथे पाच ते सहा मिनिटांनंतर आपली भाजी शिजलेली आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर शेवटी मी इथे कोथिंबीरने गार्निशिंग करून घेणार आहे. कोथिंबीरने खूपच छान अशी चव लागते. तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. जर तुम्हाला ही भाजी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकन देखील प्रेस करा. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का हे देखील नक्की कमेंट करून सांगा मला. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमच्यासाठी मी असेच वेगवेगळे नवीन व्हिडिओ आणत राहीन, जसं की होम टूर, सगळं जे माझं कलेक्शन आहे ते देखील तुमच्यासोबत शेअर करेन. तो तोपर्यंत भेटू आपण नक्की आपण. त्यानंतर आपण मी हे बाकीचं काम आवरून घेते. सो चला, बाय बाय, टेक केअर.